नमस्कार, Latur Pattern News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजची विशेष घडामोड.
आज लातूरमध्ये भीमाची वाघीण आणि नागपूरची नागिन या नावानं सबंध महाराष्ट्र ओळखतो. एक विद्रोही महागायिका आज बुधोडा येथे चौथी अखिल बौद्ध धम्म परिषद आहे आणि त्यानिमित्तानं त्यांचा प्रबोधनाचा पण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यानिमित्तानं आज लातूरमध्ये त्या आलेल्या आहेत. आणि दीदी, लातूरमध्ये आपलं प्रथमतः या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
धन्यवाद.
जय भीम, नमो बुद्धाय.
जय जय भीम, नमो बुद्धाय.
तर दीदी, लातूर न्यूज पॅटर्नमध्ये आपलं खऱ्या अर्थानं मी स्वागत करतो. आणि जे आज महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जे वातावरण निर्माण झालेलं आहे, तर याच्या संबंधानं मी आपणास काही प्रश्न विचारू इच्छितोय. तर पहिला प्रश्न मी आपल्याला या ठिकाणी विचारतो की काल मी फेसबुकवरती एक व्हिडिओ आपला पाहिला आणि त्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत काही पोलीस हुज्जत घालत होते, बरीचशी गर्दी होती आणि आपण खूप आपलं रूप त्या ठिकाणी खूप आक्राळ विक्राळ झालेला आम्हाला दिसलेला आहे. आणि दीक्षाभूमी ही आमची आहे, बाबासाहेबांची दीक्षाभूमी आहे, आंबेडकरवाद्यांची आहे, अशा पद्धतीचा आपण त्या ठिकाणी आपला सूर होता. तर नेमकं तिथलं प्रकरण काय होतं?
जय भीम, नमो बुद्धाय. ऍक्च्युली दीक्षाभूमी जसं आमचं माहेरघर म्हणजे मी नागपूरलाच राहते आणि बऱ्याच वेळेस असं होते की आम्ही तिथे बाबासाहेबांच्या गाण्याची शूटिंग करायला गेलो किंवा कुठलेही बाबासाहेबांचे काही प्रबोधनाचे कार्यक्रम असतील आणि त्यांच्याकडे गेलो आम्ही कमिटीकडे की बाबा आम्हाला प्रबोधनाचा कार्यक्रम घ्यायचा आहे, तर ते लोक साफ इन्कार करतात. किंवा एखादा भिक्खू संघाचा कुठला कार्यक्रम असेल, आम्हाला संघदान करायचं असेल तर तुम्ही सांगा मला, भिक्खू संघ भिक्खू संघांना आम्हाला संघदान करायचं असेल, चिवरदान करायचं असेल तर दीक्षाभूमीपेक्षा बेटर जागा कुठली आहे? आहे का तुम्हाला वाटते का असं? मला तरी असं वाटते की एक भिक्खू लोकांसाठी दीक्षाभूमी हे सगळ्यात बेटर जागा आहे, जिथे आम्ही संघदान करू शकतो, काही आम्ही त्यांची धम्मदेशना ऐकू शकतो, याच्यासाठी दीक्षाभूमी आहे ना. पण त्या कमिटीवाल्याकडे गेलो, त्यांना जर परमिशन मागितलं, भिक्खू संघासाठी इथं परमिशन नाही, बाबासाहेबांच्या गाण्याचं इथं बाहेर गेट जो आम्हाला माहित आहे, आतमध्ये करू नका देऊ ना तुम्ही, आतमध्ये आम्हाला तेवढी शिस्त समजते, पण बाबासाहेबांचे तुम्हाला समोर पण गाणे करता येणार नाही, तुम्हाला हे पण करता येणार नाही. म्हणजे तुम्ही मी विचार करा, तुम्ही मी तिथे जाऊन एवढी आक्रमक झाली की तुम्ही बाबासाहेबांचे जे गाणे तिथं करत आहेत त्यांना म्हणता तुम्ही कोणत्या चार बाया आणले ते कोण मेश्राम ते आणि ते कमिटीवाले ते चार बाया आणले आणि म्हणत आहे की दंड्यानं मारेल इथं बाबासाहेबांचे गाणे केले तर, बाबासाहेबांचे जर गाणे केले तर मारत आम्ही पोलीस स्टेशनला नेऊ. म्हणजे ही कुठली तुमची भूमिका आहे? दीक्षाभूमिका कोणाची वैयक्तिक प्रॉपर्टी आहे का? दीक्षाभूमीवर जे त्या संघटनेमध्ये ज्या याच्यावर बसवलेले आहेत ते आम्ही बसवलेले आहेत ना, त्याच्या का बापाची संघ दीक्षाभूमी आहे का? त्याच्यामुळे मी तिथं आक्रमक झाली की दीक्षाभूमी कोण्या वैयक्तिक एका माणसाची नाही, दीक्षाभूमी प्रत्येक आंबेडकरी समाजाचा अधिकार आहे. बाबासाहेबांसाठी जर दीक्षाभूमी नसेल तर मग कोणासाठी दीक्षाभूमी आहे? तुमच्यासारख्या चोरायसाठी जे तुम्ही तिथं कमिटीवर बसले आहे. अर्धी दीक्षाभूमी तुम्हाला माहिती आहे, दीक्षाभूमीची काय वाट लावली त्यांनी मागे. तिथे ते आता तुम्ही पाचशे किलोमीटर राहता, मागे पूर्ण तिथे ते पार्किंगचं चालू केलं होतं, पूर्ण खोदकाम केलं होतं. दीक्षाभूमी आमच्यासाठी श्रद्धास्थान आहे, कारण तिथं बाबासाहेबाचे पाय पडलेले आहेत, बाबासाहेब त्या जागेवर उभे राहिले आहे. आमच्यासाठी तुम्ही अंधश्रद्धा म्हणा की काही म्हणा, आमच्यासाठी ते भूमी फार पवित्र भूमी आहे. आम्ही ती माती उचलून आमच्या डोक्याला लावतो का इथं बाबासाहेबाचे कदम लागलेले आहे, बाबा साहब के पैर यहाँ पे लगे है, तो हम वो उठा के अपने सर पे लगाते हैं वो मट्टी. मतलब वो हमारे लिए कितनी श्रद्धालु जगह है. और वो जगह पे कभी आप कधी कधी तुम्ही पार्किंग खोदून राहिले तर कधी म्हणता की इथं बाबासाहेबाच्या अनुयायांनी तर बाबासाहेबाचे गाणे करू नये. आता जयंतीचे गाणे आम्हाला वाटते ना, आम्ही दीक्षाभूमी सर्व पूर्ण ऑल इंडियात दिसली पाहिजे, दीक्षाभूमीवर बाबासाहेबाचे गाणे झाले पाहिजे. तर हे लोक बाबासाहेबाच्या लेकरांना पळवतात तिथून, म्हणजे ही एक अन्याय होत आहे आणि तो अन्याय माझ्याकडून सहन झाला नाही. ऍक्च्युली चिवर घेतला त्याच्यामुळे थोडं शांतीचं हे झालं. जर चिवरच्या अगोदर हे जर झालं असतं तर माहिती नाही माझ्या हातानं काय झालं असतं. पण ते विचार करा आता, त्या चिवरचा असर म्हणा की फक्त ते तोंडानच बोलले मी, जर चिवर नसतं तर फार मोठा लाडा झाला असता तिथे. आज पूर्ण महाराष्ट्रातून नाही, पूर्ण भारतातून फोन येत आहेत मला, दीदी एक आवाज द्या, आज दीक्षाभूमीवर आम्ही आंदोलन करतो. हा माझा हेतू नाही समाज भडकला पाहिजे किंवा तिथं आंदोलन झालं पाहिजे. माझा एवढा हेतू आहे की कोण्याही अनुयायाला दीक्षाभूमीवर त्रास होता कामा नये, कारण तिथे जे येतात ते फक्त आणि फक्त श्रद्धालू, बाबासाहेबाचे अनुयायी, बाबासाहेबाला मानणारे लोक येतात आणि कमिटीवाल्यांना त्यांनी त्रास देऊ नये, बस माझं एवढंच त्यांना म्हणणं आहे. जर याच्यानंतर असं झालं तर मग दीक्षाभूमीवर काय होईल याचं मी सांगू शकत नाही. याच्यानंतर जर झालं तर कमिटीवाल्याची काय वाट लागेल ते मी सांगू शकत नाही, कारण आज पूर्ण समाज नाही, पूर्ण भारत जागृत झालं की हे असं का होत आहे म्हणून. याच्यानंतर जर झालं तर त्यांनी विचार करावा आणि विचार करूनच बाबासाहेबांच्या अनुयायांना त्रास द्यावा.
आपण या ठिकाणी आता म्हणालात की दीक्षाभूमी ही सबंध आंबेडकर अनुयायी आणि परिवर्तनवादी जे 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 बाबासाहेबांच्या विचारावर प्रेम करणारी माणसं आहेत यांची दीक्षाभूमी आहे. मग असं तुम्हाला वाटतं का ही दीक्षाभूमी आता कुठंतरी मनुवाद्यांच्या हातामध्ये जाते आहे?
बिलकुल शंभर टक्के वाटत आहे, शंभर टक्के वाटत आहे. मनुवाद्याच्या हातात जात नाही, मनु तिथं जे कमिटीवर बसले आहेत ना हे मनुवाद्याच्या हातात देत आहेत. ऍक्च्युली आमच्या याच्यामध्ये जे चोर बसलेले आहेत ना यांना काही गरज पडली नाही समाजाची, हे फक्त आपलं भलं करत आहेत. यांना चुकून तिथं कमिटीवर बसवलं. मी तर म्हणणार आहे डेफिनेटली कमिटी ते बदलवायला पाहिजे. ते जे कमिटी बसली आहे ना, अर्धी मनुवादी कमिटी आहे तिथे, ते काय करत आहेत, मनुवाद्याला घुसवत आहेत आतमध्ये. जसं आम्ही आता एवढा मोठा बौद्ध महावीरासाठी लढा देत आहोत, कारण तो आमच्या ताब्यात नसताना पहिलेच त्यांच्या ताब्यात गेलेला आहे. पण आम्ही काय करत आहोत? दीक्षाभूमी आमच्या ताब्यात असो आम्ही मनुवाद्याच्या ताब्यात देत आहोत. तर हे पण एक समाजाची दिशाभूल होत आहे, समाजावर अन्याय होत आहे, हे लोक करत आहे. तर मला असं वाटतं समाज जागृत झाला पाहिजे, हिसाब घेतला पाहिजे. प्रत्येक मिटिंगला का ते तेच मिटिंग करतात? नुसतं त्यांनाच मिटिंग, प्रत्येक एक समजदार व्यक्ती, मोठा व्यक्ती, अभ्यासू व्यक्ती त्यांनी मिटिंगला बोलावले पाहिजे. मिटिंगला बोलवत नाहीत ते. तुम्ही तुमच्या सभागृहामध्ये आर एसच्या लोकांना तुम्ही तिथं मिटिंगा करायची परमिशन देता आणि बाबासाहेबांच्या अनुयायाला म्हणता तुम्ही की तुम्ही बाहेर इथं शूटिंग करू शकत नाही. म्हणजे तुम्हाला वाटत नाही या बाबासाहेबांच्या अनुयायावर अन्याय आहे म्हणून? तुम्हाला वाटत नाही का असं? मला असं वाटतं की हा आमच्यावर अन्याय आहे आणि हा अन्याय आंबेडकरी जनता कधी सहन करणार नाही. मग ते कमिटीवाले राहो का आमचे राहो, बाबासाहेबांच्या नावामध्ये, बाबासाहेबांच्या कार्यामध्ये जो आडवा येत असेल, जो आडवा येईल, आपला राव का दुसरा राव, कापून टाकल्याशिवाय राहणार नाही आम्ही त्याला, कोणी राव.
छान.